नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन. खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा सेलू शिवारातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर असूनही नगर परिषद सेलूच्या हद्दीचे कारण देत I C I C I L O B B A R D या कंपनीने नाकारले आहे. सेलू शिवारात शेतकरी यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन दिले आहे. खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा I C I C I Lombard या कंपनीने सेलू हे गाव अर्बन एम सी आय सेलू नगर परिषदच्या हद्दीत असल्यामुळे कारण देत सेलू शिवार शेतकऱ्यांना पीक विमा अद्यापही अदा केला नाही. सेलू शिवार शेतकऱ्यांनी वेळोवेळी नुकसान भरपाईचा नोंदी केल्या. कृषी सहाय्यक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी पंचनामे केले आहेत. तसेच शेतकऱ्यांनी बऱ्याच ॲग्रीस्टॉक व ई पीक पाहणी व तक्रार अर्ज केले आहेत. सेलू शिवारातील शेतकऱ्यांनी मागील पाच ते सहा महिन्यापासून माजी मंत्री महोदया, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सौ मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांना तसेच आपल्या कार्यालयाला जिल्हा कृषी अधीक्षक परभणी तसेच स्थानिक प्रशासन एस डी एम साहेब, तहसीलदार साहेब, कृषी अधिकारी सेलू व विमा प्रतिनिधींना यांना वारंवार निवेदन दिलेले आहेत. प्रत्यक्ष भेटून चर्चासुद्धा केलेली आहे, तरी अजून समाधानकारक उतार उत्तर मिळालेले नाही. विमा कंपनीचे प्रतिनिधी यांचे म्हणणे चा पीक विमा महाराष्ट्र शासनानेच रिजेक्ट केला असे उत्तर दिले आहे. त्यांच्याकडून अप्रूव्ह करून आणा. सेलू तालुक्यात सर्व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा मिळाला आहे, मग आम्हाला का वगळले? अग्रिम पंचवीस टक्के विमा मंजूर असून शे सेलूतील शेतकऱ्यांना मिळाला नाही. सेलू शहरातील जे शेतकरी अकृषिक एन एमध्ये येतात त्यांना वगळून उर्वरित जे शेतकरी शेती करतात त्यांना दोन हजार चोवीस खरीप पीक विमा द्यावा. I C I C I Lombard कंपनीला पीक विमा अदा करण्यासाठी आदेश द्यावेत असता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करावे लागेल असा इशारा यावेळी सर्व सेलू शिवारातील शेतकरी यांनी दिला आहे. यावेळी शेतकरी शिवकुमार नावाडे, सुरेशराव खेत्रे, रामप्रसाद सुरवसे, डॉक्टर अश्विन भरड, अरुण फत्तेसे, सुभाष कोपसे, रामा ढोबळे, ठाडे सर्जेराव, महेश नावाडे, रमेश खेत्रे, देवेंद्र नावाडे, विशाल लोया, अजित फोरस, आनंद फोरसे आदींच्या निवेदनावर सह्या आहेत.
घ्यायचा ना.
सेलू शिवार शेतकरी यांचा खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा अद्यापही वारंवार निवेदन देऊनही आम्हाला पीक विमा मिळाला नाही. आम्हाला आमच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत. वारंवार आम्ही ज- मागील पाच सहा महिन्यापासून निवेदन देत आहोत, पण उडवाउडवी उडी उत्तरं देत आहेत. त्यामुळं आम्ही पुन्हा कलेक्टर साहेबाच्या शिष्टमंडळ घेऊन आम्ही निवेदन दिलेले आहेत. तर आता बघू आम्हाला कधी विमा पीक विमा मिळतो. नाही मिळाला तर आम्हाला नाईलाजानं आम्हाला उपोषणाचा इशारा द्यावा लागेल.
जेवढे काही अ, ग्रामीण अ, अर्बनमध्ये जे शेतकरी आहेत,
अरे हात थांबा थांब, पहिल्यापासून थांब.
शिवारातील अर्बन अ, ग्रामीण भागातले जेवढे काही शेतकरी आहेत त्यांच्या शेताचे विमे भरून सुद्धा अ, अजून विमा भेटलेला नाही, अग्रिम आम्हाला जमा झालेला नाही. असं का करतात? बाकीचे शेतकरी सख्खे आणि आम्हाला सावत्र का समजतात? हे आमची भूमिका आहे. आम्ही पीक विमा भरून सुद्धा जर आम्हाला जर भेटत नसेल तर हे शासन काय करतंय?
नाही.
जे पावत्या आहेत आमच्याकडं, पावत्या असून सुद्धा आम्हाला विमा का दिला जात नाही? सेलू शिवार, सेलू ग्रामीण भाग आणि अ, सेलूच्या आसपासचे जेवढे काही शेतकरी आहेत, आज त्यांना पोळ्याला पैसे पण नाही आहेत. पोळ्याला साज बैलाचा घ्यायला पैसे नाही आहेत. तुम्ही विमा न दिल्यामुळं आमच्या शेतामध्ये आम्ही खतंसुद्धा पेरू शकलो नाहीत. बाकीच्या लोकांना विमा देता, आम्हाला काय देत नाही? सक्क सावत्र का समजता तुम्ही आम्हाला? एवढी मागणी आम्हाला शासनाकडे दिलेत. सातवी वेळ आता ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन द्यायची. दिदीनं सुद्धा आम्हाला खूप सपोर्ट केला, पण हे काम पूर्ण केलं नाही अजून कोणीच. जर हे काम आठ दिवसात पूर्ण झालं नाही तर तहसील अधिकारी सेलू यांच्या समोर आम्ही उपोषणाला सर्वजण बसणार आहेत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.